महाराज, पुढचा प्रश्न विचारतो. ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता, म्हणजे घरदार सोडून म्हणजे एक महिनाभर म्हटलं तरी काय हरकत नाही, सगळे वारकरी माऊली आया बहिणी सगळ्या म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा वारीत येतात. अशी कोणती ऊर्जा आहे की त्या वारीत चालू लागतात? काय वाटतं तुम्हाला, कशा दृष्टीने पाहता तुम्ही?
स्वतः पांडुरंग म्हणतात मनुष्य चौऱ्याऐंशी योनी फिरून येतो, पण मनुष्य योनीमध्येच ज्याच्यासाठी निमित्त झालेली असते त्या पांडुरंगाला भेटलं पाहिजे. आणि स्वतः पांडुरंग म्हणतात आषाढी कार्तिकी विसरू नका माझं, सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंग स्वतः सांगतात की मला तुम्ही आषाढी कार्तिक तरी दर्शनाला तुम्ही निश्चित या. आणि त्याच्यामुळं हा सगळा संत सोहळा त्यांच्या बरोबर. आणि संप्रदाय सांगतो किंवा शास्त्र सांगतं, हे सर्व म्हणजे हे आपण आई वडील हे मुलं बाळ म्हणतो हे सगळं हे आहेत, पण खरा आई वडील कोण आहे? विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल महिना चालू नाही गोता, म्हणून नाही दुसरे.
विठ्ठल भगिनी आणि विठ्ठल विन तारण गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे.
त्या पांडुरंग हे सर्वस्व आपलंच आहे. आणि त्या पांडुरंगाच्या भेटीला त्या गुढीने सर्व संत मंडळी ऊन वारा तर काय सगळं बदलत जातो, पण तसं नाही होता तर ह्या पालखीच्या वारीत नसताना ते ऊन वारा काय वाटत नाही. तीनशे पासष्ट दिवसापैकी हे अठरा दिवस जे वारी मिळतात ना, ते इतकं काय शिकून जातात, इतकं काय शिकून जातात त्याची गणता येत नाही. बघा इथं किती लोक गोळ्या खाऊन झोपायची सवय, पण ह्या वारीच्या वाटेवर आल्यानंतर कोट्यधीश सुद्धा सहजरित्या येतो.
सवय अगदी अगदी सहज मिसळतात, मिसळून जातो वारी,
त्या वारीच्या तो कुठं काय आहे काय नाही, गादी आहे काय नाही, पण मिसळून दोन मिनिटात झोपून जातो. आणि ही झोप आनंदाची सुखाची, तीन तासाची झोप जरी झाली चार तासाची, ती भरपूर आनंदाची. कधी तुपाशी तर कधी उपाशी, अशी न उपाशी न राहता तर जिथं जाईन तिथं एवढे तीनशे पासष्ट दिवसात जेवढे पदार्थ खात नाही तेवढे वारीमध्ये वेगळे भेटतात.
वारीमध्ये मिळतात.
पण तेवढे प्रसंग म्हणतात की इथं घेणारा आनंदी नाही तर इथं उलट देणारा आनंदी, आणि तो देणारा आनंदी असल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रेम आहे, त्यांच्यात भाव आहे, त्यांच्यात निष्ठा आहे आणि त्यांच्यात गोडी आहे.
देणारा आनंदी. शेवटाकडे येतो कारण पालखी पण यायला लागलेली आहे.
हा
तरुणाईचा पूर्वीपेक्षा जास्त सहभाग जाणवतो आता या पालखीमध्ये.
हो, गरज आहे, तरुणांची काळाची गरज आहे. सगळ्यांना एक तहान आहे, एक भूक आहे. कशाची? शांतीची, आनंदाची, सुखाची. मनुष्य मोबाईल जास्त कर, तरुण पोर मोबाईल करतात, त्यांना सुख हवंय, त्यांना आनंद हवाय, म्हणून ते आनंद शोधत आहेत. आनंदाचे खेळ लहानपणीच्या आणि मोठेपणीच्या काही बदल नाही. लहान पोरगाची ही गाडी बदलली की ती गाडी बदलायची, ती गाडी, आणि मोठेपणी तरी काय झालं हो, ही गाडी झाली की ती गाडी घ्यायची ती गाडी, म्हणजे फक्त वय बदललंय पण बदललं नाही.
वय बदल
पण तरुण पोरांच्या लक्षात आलं तरणा भाग्य.
करणा भाग्यवंत.
आणि त्यामुळं ह्या गोष्टीला कळलं की खरा आनंद हा वारीत आहे. आणि हा आनंद स्वर्ग जर वरती असता तो तो पक्ष्यांना प्राप्त झाला असता, स्वर्ग जर खाली असता तो तो माशांना प्राप्त झाला असता. पण तुकाराम म्हणतात, तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी.
स्वर्गाची निशाणी.
हा अनुभव हितो ह्या वारीमध्ये अनंत होतो. म्हणून कसा गातो या वारीला, तर नाचत जाऊ त्याच्या गावावर खेळया लविसावार, सुख देतो, आनंद होतो.
सुख देई
कसं जावा तर गाणं हे आनंदाच बरं.
गात जागा गात जागा प्रेम मागा.
गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठल, अशी त्या भगवंताला काय मागा तर प्रेम आहे. कारण सर्व दुनिया जर कशाची होते तर प्रेमाची होते. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. एक ओवी आहे, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. काय सांगाल, विस्तृत सांगा, नंतर एक शेवटचा प्रश्न घेऊन आणि आपण थांबू. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खरंच त्यांच्या जे साधूची लक्षणं जे असतात, साधू कमवणारा नसतो, तो साधू विकार घालवणारा असतो. तुकाराम महाराज म्हणतात, रूप पाहता आलोचने सुख झाले असावं. जीवनात मिळवायचं नसतं, जीवनात घालवायचं असतो. तोच साधू असतो, जीवनात तो घालवत असतो. आणि त्या वर्णावरून त्याच्या जीवनामध्ये तसं गंमत ही झालेली आहे, साधू शोधायला चुकलेले आहे. म्हणून मा-, माऊलींनी हरिपाठ लिहिला. हरिपाठ नंतर पसायदान मागितलं आणि पसायदानातलं किंबहुना सरसुखी पूर्ण होणे ती लोकी भजावे आधी पुरुषी. जो साधू आहे, जो संत आहे, पण संत शोधणं दुर्बळ आहे, अवघड आहे. आणि म्हणून जगाच्या बाजारी सर्व काही मिळालं परी संत दर्शन होईल दुर्बळ. जगात संत भेटणं दुर्बळ. पण शास्त्र, वेद, उपनिषद, पुराण सांगतात या भूतलावरती संत आहेत. पण संतांची ओळख तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात. ती ओळख कशी सांगतात? रवी दीपहिरा दाविती देखणे अदृश्य दर्शने संतांचे. त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर नकळे सांचार ब्रह्मदेका. अहो संत ब्रह्मदेवाला कळले नाही. साधू रसा नसात अंतकरणामध्ये भरलेला असतो, बहिर्मुख नसतो तर तो अंतर्मुख होतो. आणि संत मंडळी ते मनुष्य बहिर्मुख नाही करत, तर संत मंडळी जीवनात अंतर्मुख करतात. जी गोष्ट तू जीवनात तू बाहेर शोधतोय ती गोष्ट सांगतात की ती तुझ्या आत आहे. जे तू काय ऐकतोयस त्या बाहेर नाहीये, ते तुझ्या आत आहे. आणि त्या आतली ओळख दाखवण्यासाठी साधू लागतो. म्हणून कोण पुण्य त्यांचा होईन मी सेवक जीही द्वंद्व दुःख दुखले ऐसे वर्म मज दावी नारायणा. हे नारायणा असं वर्म ऐसे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा बघून, जो आतल्या खुणा बघून तो, तो साधू.
शेवटाकडे येतो, शेवटचा प्रश्न, जाता जाता समाजाला काय संदेश द्याल या वारी निमित्ताने?
एकदा तरी ह्या वारीचा अनुभव निश्चित घ्यावा. मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला तो पाहण्याचा आनंद होतो आणि प्र प्रत्यक्ष आणि मोबाईलमध्ये खूप जमीन आसमानचं आहे. कान आणि डोळ्यामध्ये खूप अंतर आहे आणि ते जरी एक बोटाचं अंतर जरी वाटत असेल त्याच्यात खूप डिफरन्स आहे. मी पदार्थाचं किती वर्णन केलं तर तो पदार्थ तुम्हाला खाल्ला नाही तर त्यावेळेस स्वतः चाखल्याशिवाय, आणि तुका म्हणतात चाखून सांगे अनुभव, म्हणून सर्व मंडळी हा, हा वारीचा आनंदाचा सगळ्यांनी चाखून घ्यावा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.